नमस्कार, मी Dr Reshma Pawar, संचालिका, Kolhapur cancer centre. आज मी एक महत्त्वाच्या विषयावर तुमच्या सगळ्यांशी बोलणार आहे. आमच्याकडे ना आज एक पेशंट आली होती. एक साधारणतः 60 वर्षाची ती बाई होती. खेड्यातनं आली होती आणि तिच्याबरोबर तिची मुलगी आली होती. साधारणतः ती एक 20-22 वर्षाची असेल. त्या स्त्रीला स्तनाचा cancer झालेला होता आणि तिची मुलगी येऊन मला विचारत होती की आमचं काही चुकलं का, आमचं काही राहिलं का, म्हणून आमच्या आईला cancer झाला का? कसं असतं, गावच्या बायकांना ते देव धर्म हे सगळ्या गोष्टी असतात, त्याच्याबद्दल तर काही विषय नाही, पण आम्ही काही वेगळं करू शकलो असतो का तर ज्याच्यामुळे आमच्या आईला cancer झाला नसता. तर मी तिला सांगितलं की वेगळं करून cancer झाला नसता ह्याच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही, पण तुम्ही आता जो तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या आईला घेऊन आलात, हीच गोष्ट जर आपण पहिल्या टप्प्यामध्ये जर आपल्याला शोधता आली असती तर नक्कीच तुमच्या आईचे आयुष्य वाढण्याची शक्यता जास्त झाली असती किंवा त्या बऱ्या होण्याचे चान्सेस जास्त झाले असते. तर आज मी तुम्हाला ह्या विषयावर थोडी माहिती देऊ इच्छिते की cancer कुठल्या टप्प्यामध्ये निदान झालं तर त्याचे काय फायदे होतात. सर्दी खोकला कसं, पहिल्या दिवशी ट्रीटमेंट घ्या, तिसऱ्या दिवशी ट्रीटमेंट घ्या, ट्रीटमेंट ही सेम असते. पण cancer बाबतीत तसं नसतं. पहिल्या टप्प्याचा ट्रीटमेंट आणि त्याचे रिझल्ट्स आणि दुसऱ्या टप्प्यातले, तिसऱ्या टप्प्यातले, चौथ्या टप्प्यातली ट्रीटमेंट आणि त्याचे जे रिझल्ट्स आहेत ते फार वेगळे असतात. साधारणतः कुठल्याही अवयवाचा cancer जर पहिल्या टप्प्यामध्ये निदान झाला आणि योग्य त्या पद्धतीने सायंटिफिक ट्रीटमेंट पूर्ण झाली तर तो आजार 90% काय 90 काय मी म्हणेन 95% बऱ्या होण्याचे चान्सेस असतात. ह्याचा अर्थ असा असतो की 95% पेशंट पहिल्या टप्प्यातले पूर्ण बरे होऊन त्यांचे नॉर्मल आयुष्य जगू शकतात. आता हाच जर आजार दुसऱ्या टप्प्यात जर निदान झाला तर 95% एकदम 70%वर येतं. म्हणजे दुसऱ्या टप्प्यातला आजार जर निदान झाला आणि त्याला योग्य ती ट्रीटमेंट मिळाली तर 70 ते 65% पेशंटच पुढचे 5 वर्ष जगतात आणि उरलेले पेशंट या आजाराला बळी पडतात. हा आजार जर तिसऱ्या टप्प्यात आला तर हे एकदम खाली येऊन 55 ते 40% येतं आणि चौथ्या टप्प्यात मात्र 10 ते 20%च पेशंट पुढचे 5 वर्ष बघू शकतात. ह्याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता की cancer चा सगळ्यात मोठा शत्रू काय आहे तर वेळ. तुम्ही जेवढा वेळ घालवाल हा आजार निदान करण्यात तेवढे त्याचे ट्रीटमेंटचे रिझल्ट्स पुअर किंवा कमी पडू शकतात.
डॉक्टर शेवटी टप्प्यावरच ट्रीटमेंट देऊ शकतात आणि रिझल्ट्स त्याच्यावरच अवलंबून होऊ शकतात. बऱ्याच वेळा काही काही पेशंट आम्हाला सांगतात, आम्ही जगाच्या दुसऱ्या टोकाला सुद्धा जाऊ शकतो काय ट्रीटमेंट उपलब्ध असेल तर. पण जर तो तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यात असेल तर तुम्ही कुठेही गेलात तरी त्याचे रिझल्ट तेच असणार आहे. ह्याच्यावरून मला एवढाच तुम्हाला संदेश द्यायचा आहे की जर आपल्याला हा cancer होणार असेल किंवा आपल्या घरातल्या कुठल्याही माणसाला हा जर cancer होणार असेल तर ॲज ह्युमन बीइंग आपण एवढंच करू शकतो की तो प्राथमिक अवस्थेत निदान करण्यासाठी ज्या काही चाचण्या असतील त्या आपण वारंवार करायला पाहिजे. ह्या या चाचण्यांना cancer स्क्रीनिंग म्हणतात आणि जे कॉमनली होणारे cancer आहेत त्याच्यासाठी या cancer च्या स्क्रीनिंगच्या टेस्ट शोधल्या गेलेल्या आहेत आणि त्या आपण करायला पाहिजे. जसं स्तनाच्या cancer साठी मॅमोग्राफी, ब्रेस्ट सेल्फ एक्झॅमिनेशन ह्या टेस्ट सजेस्ट केलेल्या आहेत. त्याचबरोबर गर्भाशयाच्या cancer साठी पॅपस्मिअर ही टेस्ट सजेस्ट केलेली आहे. तसंच पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथींचा जो cancer कॉमन आहे त्याच्यासाठी सीरम PSA ही सिम्पल ब्लड टेस्ट सजेस्ट केलेली आहे. त्याचबरोबर पुरुषांमध्ये फुफ्फुसाचा जो cancer होतो त्याच्यासाठी सिम्पल एक्सरे ही टेस्ट सजेस्ट केलेली आहे. त्याचबरोबर हाय रिस्क कॅटेगरी असते, म्हणजे जे cancer अनुवंशिक आहेत त्या cancer मध्ये ज्या टेस्ट सांगितल्या गेलेल्या आहेत, म्हणजे जर आतड्यांचा cancer असेल घरामध्ये कोणाला तर त्यांच्या ज्या रक्तातल्या नात्यातली जी लोकं आहेत त्यांना तो cancer होण्याचे चान्सेस थोडे जास्त असतात. अशा पेशंट्समध्ये आम्ही कोलोनोस्कोपी अशी टेस्ट सांगतो. Plus breast cancer, breast cancer तर हा खूपच अनुवंशिक आम्हाला हल्ली दिसतोय. त्यामुळे ब्रेस्ट cancer ज्या एखाद्या स्त्रीला झाला असेल तर तिच्या रक्तातल्या नात्यातल्या ज्या बायका आहेत म्हणजे बहीण, मुलगी, मावशी, आजी, नात हिनी तर नक्कीच मॅमोग्राफी किंवा ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन करून घेतल्या पाहिजे. ही जी इन्फॉर्मेशन आहे cancer स्क्रीनिंगबद्दल ह्याच्याबद्दल खूप जागरूकता हल्ली निर्माण व्हायला लागलेली आहे. तर स्त्रियांनी मला का होईल, मला नाही होणार किंवा मी ही टेस्ट केली तर माझा आजार लवकर मला होईल किंवा निदान होईल अशी भीती न बाळगता हा जर cancer होणार असेलच मला तर तो प्राथमिक अवस्थेत शोधण्याची जबाबदारी ही माझी आहे. ही जबाबदारी अगदी निर्भीडपणे घेऊन त्या चाचण्या करून घ्याव्या आणि जर होणार असेल तर त्या आजाराला प्राथमिक अवस्थेत शोधून सामोरं जावं ही माझी सर्वांना विनवणी आहे. ह्याबद्दल कुठलीही तुम्हाला माहिती हवी असेल तर या व्हिडिओनंतर खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाकावे, मी नक्कीच त्याला उत्तर देईन किंवा खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर कधीही फोन करा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला कधीही तयार आहे. धन्यवाद.